नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं आहे, मामांना राकेशचं सत्य समजलेलं असतं आणि त्याचा पुरावासुद्धा त्यांनी मोबाईलमध्ये स्टोअर करून ठेवलेला आहे. इकडे अर्नव हा ईश्वरीसाठी कुरिअर म्हणून घरी आलेला असतो. ईश्वरी दार उघडताच अर्नवला पाहून म्हणते, सर तुम्ही इथे? अर्नव खूप हसत असतो, खूप स्माइली फेस असतो. तो तिला म्हणतो, हो कुरिअर आहे तुमच्यासाठी मॅडम. अर्नवला ईश्वरी म्हणते, हे काय सर? ते दोघंही असतात. अर्नव म्हणतो, तुझ्या नवीन बिझनेसच्या स्टार्टअपसाठी माझ्याकडून गुडलक म्हणून ही भेटवस्तू आणलेली आहे. इकडे आपल्याला पाहायला भेटते की अर्णवला मामांनी सर्व काही सांगितलेलं आहे आणि त्यांच्यासोबत आणलेला जो पुरावा आहे तो सुद्धा त्यांनी त्याला दाखवलेला आहे. म्हणजे मी इंदोरला गेलो होतो तेव्हा पुरावा नव्हता, परंतु आत्ता माझ्याकडे हा पुरावा आहे असं म्हणत त्यांनी अर्णवला राकेशचं सत्य आता लवकरच समोर आणणार आहे आणि हे ऐकून अर्णवला खूप मोठा धक्का बसलेला आहे. तर येणाऱ्या भागात आपण पाहूया.